गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला नवरात्रीला म्हणजेच घटस्थापनेला सुरुवात होते आणि त्याची सांगताही दसऱ्याच्या दिवशी होते. प्रत्येक ठिकाणी नवरात्रीमध्ये देवीचा हा कुळाचार कुलाचार तिला मान सन्मान हा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. देवीची सेवा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. अशीच एक सेवा कुळाचार हा कोकणातला आहे, तो आपण आज बघणार आहोत. तर कोकणामध्ये अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला बऱ्याच कुटुंबात साजरा केला जातो, कुळाचार केला जातो, तो म्हणजे बोडण. तर बोडण म्हणजे काय, या दिवशी काय केलं जातं ते आपण बघणार आहोत. तर या दिवशी पाच सुवासिनींना बोलवतात. जी काय आपल्या घरातली देवी असेल ती एका मोठ्या पात्रामध्ये घेऊन त्या पाच सुवासिनी आजूबाजूला बसतात आणि त्या देवीच्या आजूबाजूला पंचामृत साईडला टाकतात. तर पंचामृतामध्ये काय येतं, दूध, दही, तूप, मध, साखर या सर्व पाच गोष्टी त्या देवीच्या आजूबाजूला टाकतात आणि त्या एकत्र मिक्स करतात, कालवत कालवतात त्याला, त्याला कालवण म्हणतात. तर हे मिक्स करत राहायचं आणि मग नंतर थोड्या वेळाने ती देवी बाहेर काढली जाते. मग तिला स्वच्छ जलाने, गरम पाण्याने तिला स्वच्छ केलं जातं, अभिषेक केला जातो आणि मग तिला परत घट देवघरामध्ये तिला स्थानापन्न केलं जातं, तिला नैवेद्य अर्पण केला जातो, तिची आरती धूप दीप करून घेतात. तसंच या दिवशी काही ठिकाणी पाच सुवासिनी बोलवता आणि एका कुमारिका मुलीलाही बोलवता. त्या कुमारिका मुलीला बोलून तिची देवीच्या रूपात तिची पूजा केली जाते. तर या दिवशी देवीला आपण पुरणाचा नैवेद्य बनवला जातो. जे काही स्वयंपाकामध्ये पुरणाचा नैवेद्य बनवतो तो एका ताटामध्ये घ्यायचा आणि त्याच्या बाजूने पाच सुवासिनी बसायच्या. जो काही नैवेद्य असेल तो एकत्र घेऊन तो कालवायचा, मिक्स करायचा, त्याला बोडण असं म्हटलं जातं. तर ते बोडण कालवत राहायचं जोपर्यंत ती मु-, कुमारिका मुलगी खूप झालं असं म्हणत नाही तोपर्यंत ते बोडण कालवत राहायचं. जेव्हा ती मु-, कुमारिका मुलगी खूप झालं असे म्हणेल तेव्हा ते बोडण थांबवायचं, कालवण थांबवायचं आणि जे काही नैवेद्य मग तो एकत्र झालेला असेल त्यातला थोडासा वाटीत काढून घ्यायचा घरातल्या, अ, व्यक्तीसाठी प्रसाद म्हणून, आणि जे काही बाकीचं उरलेलं असेल कालवण ते गाईला त्या दिवशी खाऊ घातलं जातं आणि मग त्या दे-, कुमारिका मुलीचं देवीच्या रूपात तिचं पूजन केलं जातं. अशी ही प्रथा कोकणातली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.